नमस्कार मित्रांनो, आज आहे वीस जून. वीस जूनच्या दिवसभराच्या ठळक बातम्या आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि comment नक्की करा. विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले, काँग्रेसचा वोट बँकेने उद्धव सेनेचे भले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची टीका. उबाठा खोटारडा पक्ष, त्याला रडेगट नाव हवे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. काही योद्धे पराभूत झाले, त्याचा पचका काढणार, उद्धव ठाकरेंनी फुंकले विधानसभेचे रणशिंग. ओबीसी आरक्षणाचे न्याय मिळतो हे सांगणार कोण? हाके यांचा जरांगे यांना सवाल. आरक्षण गरिबी हटवायचा कार्यक्रम नाही. चुका सुधारा, जागावाटप लवकर करा, अमित शहा यांचे राज्यातील भाजप नेत्यांना कामाला लागण्याचे आदेश. आगीच्या ज्वाला पुस्तके जाळू शकतील पण ज्ञान नाही, नरेंद्र मोदी. नालंदा विद्यापीठाच्या नवीन भव्य इमारतीसह कॅम्पसचे केले उद्घाटन. वीस हजार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात, शेतकरी सन्मान निधी वाटप. गंगा मातेच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा प्रधान सेवक बनलो, मोदी. I A S अधिकारी तुकाराम मुंढे यांची पुन्हा बदली, राज्यातील सात सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या. तुम्ही तुमच्या देवघरात मोदी शहांचा फोटो वापरा, बाळासाहेबांचा फोटो वापरू नका, संजय राऊत यांची एकनाथ शिंदेंवर तिखट टीका. ओबीसीमधून आरक्षण देणे अशक्य, जरांगेंचे समाधान होतच नाही, गिरीश महाजनांच्या विधानाने वाद पेटण्याची शक्यता. मोदींची गॅरंटी खोटी निघाली, लोकांच्या विश्वासाला तडा, त्यामुळेच लोकसभेत असे चित्र दिसले, शरद पवारांचा पंतप्रधानांवर हल्लाबोल. महायुतीत थोडे दिवस अजितदादा नसते तर बरे झाले असते, सीएम साहेब विधानसभेला पंतप्रधान मोदींकडे शंभर जागा मागा, रामदास कदम. केजरीवाल यांच्या न्यायालयीन कोठडीत तीन जुलैपर्यंत वाढ, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचे वकील कोर्टात म्हणाले, ईडीकडे कोठडी वाढ करण्याचा कोणताही आधार नाही. नितीश यांनी मोदींचे बोट पाहिले, नंतर काहीतरी चर्चा झाली. काल मंत्री व उपमुख्यमंत्र्यांचे डोके भिडवले, दिल्लीत मोदींच्या पायाला स्पर्श केला होता. अकरा राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा, महाराष्ट्रात लवकरच दाखल होणार मान्सून, अरुणाचल प्रदेशात मुसळधार पाऊस. फडणवीस आणि महाजन हे पेंद्या सुदाम्याची जोडी, मराठा उभा करणार नाही पण त्यांना निवडून येऊ देणार नाही, मनोज जरांगे यांचा इशारा. नेट परीक्षा रद्द प्रकरणी जयंत पाटील यांचा हल्लाबोल, देशाच्या भविष्याला योग्य न्याय न देणारे भविष्य काय?